बघा, एका रकमेची चक्रवाढ व्याज दराने वीस वर्षात सोळा पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात दाम दुप्पट होईल असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं वर्ष मांडा, इथं मांडा पट. आता गणित म्हणते की एका रकमेची चक्रवाढ व्याज दराने वीस वर्षात सोळा पट होते, तर तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात, म्हणून इथं प्रश्न दाम दुप्पट होईल. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? हे जे सोळा आहे, सोळा म्हणजे या दोनचा घात चार, दोन या मुळाचा चौथा घात म्हणजे हे सोळा. वाटल्यास सोळा हे दोनचा चौथा घात कसे? दोनचा चार वेळा गुणाकार करा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, दोनचा चौथा घात. मग आता या चार न या वीसला काय भागा, म्हणजे वीस भागीला चार हा भाग जातो पाच न, म्हणजे पाच वर्षात. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. तीच रक्कम त्याच दराने किती वर्षात दाम दुप्पट होईल, तर पाच वर्षात हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दाम दुप्पट, तिप्पट, चौपट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.